माझं नाव दिनेश आहे. मी एक ट्रक ड्रायव्हर आहे. पण यापूर्वी मी एक ॲम्ब्युलन्स चालवत होतो. ॲम्ब्युलन्स चालवणं मी का सोडलं यामागे एक फारच भयानक गोष्ट आहे. माझा यापूर्वी आत्मा, भूतप्रेत अशा गोष्टींवर विश्वास नव्हता. पण त्या रात्री माझ्यासोबत जे घडलं त्यानं मला जबरदस्ती विचार करायला लावला की मरणानंतर माणसाची आत्मा आपल्या आजूबाजूलाच असते. ही गोष्ट 2013 सालातली आहे. एका संध्याकाळी मला ठाणेमधल्या त्या हॉस्पिटलमधून कॉल आला की एका मृतदेहाला त्याच्या गावी पोहोचवायचं आहे. मी तयार झालो त्या डेड बॉडीला गावी पोहोचवण्यासाठी, जे की सुमारे 150 किलोमीटर लांब एका डोंगराळ भागात होतं. त्या मृतदेहासोबत कोणीच नव्हतं. त्याचा एक मुलगा होता जो आपल्या मोटरसायकलवरून माझ्या मागून येणार होता. संध्याकाळी 8:30च्या सुमारास मी मृतदेह ॲम्ब्युलन्समध्ये नीट ठेवून डोंगराच्या दिशेने निघालो. माझ्यासोबत ॲम्ब्युलन्समध्ये कोणीच नव्हतं. एखादा आजारी पेशंट असता तर एक नर्स असतीच, पण मृतदेहासाठी नर्सची काय गरज होती? मी ॲम्ब्युलन्समध्ये एकटाच होतो आणि मागे एक डेड बॉडी होती. मी याआधी अनेक वेळा अशा प्रकारे मृतदेह पोचवले होते, त्यामुळे माझ्यासाठी हे काही नवीन नव्हतं. पण त्या रात्री जे घडलं ते माझ्यासाठी अगदी नवीन आणि फारच भयानक अनुभव होता. रात्री साधारण 10 वाजत आले होते. मी हायवेवर होतो तेव्हा मला ॲम्ब्युलन्सच्या आत अचानक एक विचित्र उष्णता जाणवायला लागली. जरी खिडक्या उघड्या होत्या तरीही आत खूप गरम जाणवत होतं. ती ॲम्ब्युलन्स अगदी नवीन होती, केवळ काही महिन्यांपूर्वीच विकत घेतलेली होती. ती याआधीही डोंगरात भागात वापरलेली होती आणि अलीकडेच तिची सर्व्हिसिंगही झाली होती. पण त्या रात्री असं वाटत होतं की जणू इंजिन गरम झालं आहे. पण मीटरवर पाहिलं तर इंजिन नॉर्मल दाखवत होतं. तरीसुद्धा मला वाटलं कदाचित काहीतरी टेक्निकल बिघाड असेल, म्हणून मी रस्त्याच्या कडेला एका हॉटेलसमोर ॲम्ब्युलन्स थांबवली. ते हॉटेल बंद होण्याच्या तयारीत होतं, कारण डोंगराळ भागात 10 ते 11पर्यंत सगळे दुकानं, हॉटेल बंद होतात. हॉटेलमध्ये फक्त 2 तरुण होते. मी त्यापैकी एकाला चहा बनवायला सांगितला. माझा विचार होता की जोपर्यंत माझी चहा पिऊन होईल तोपर्यंत गाडी थोडी थंड होईल. सुमारे 10 मिनिटांनंतर तो हॉटेलवाला चहा घेऊन आला आणि चहा दिल्यानंतर त्यानं आपलं हॉटेल बंद केलं आणि तो निघून गेला.
आता मी हॉटेलसमोर एकटाच बसून चहा पित होतो. चहा संपल्यावर मी थोडं बाजूला गेलो आणि लघुशंका उरकून पुन्हा ॲम्ब्युलन्समध्ये आलो. आता आत उष्णता नव्हती, म्हणजेच इंजिनचं काहीतरी कारण होतं. मी मागे डेड बॉडीकडे नजर टाकली, पण एक विचित्र गोष्ट लक्षात आली. ॲम्ब्युलन्सच्या मागच्या केबिनमध्ये धूर भरलेला होता. मला काहीच दिसत नव्हतं. मी खाली उतरून ॲम्ब्युलन्सच्या मागे गेलो आणि दरवाजे उघडले. तेवढ्या सगळा धूर बाहेर आला आणि जे मी आतमध्ये पाहिलं ते पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण जी डेड बॉडी काही वेळापूर्वी झोपलेली होती ती आता उठून बसलेली होती. तिच्या पूर्ण शरीरावर पांढरा कापड गुंडाळलेला होता. ते पाहून माझ्या अंगावर अक्षरशः शहारे आले. मी कुठे पळावं हेच कळेनासं झालं. मी ॲम्ब्युलन्सच्या दरवाजाच्या बाहेर उभा होतो आणि ती पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेली बॉडी माझ्यासमोर स्ट्रेचरवर बसलेली होती, एकदम स्तब्ध. तेव्हाच अचानक तिचं डोकं हललं आणि असं वाटायला लागलं की ती माझ्याकडेच पाहत आहे. ती स्वतःला त्यातून सोडवण्याचा प्रयत्न करू लागली आणि अचानक बोलली, अरे मला इथून बाहेर काढ, तू मला कुठं घेऊन चाललाय? मला कपड्यात का गुंडाळलंस? मी जिवंत आहे. सुरुवातीला मला काही समजलं नाही, ती खरं जिवंत आहे की भूत आहे. पण जेव्हा त्या डेड बॉडीने चेहऱ्यावरचं कापड खाली केलं तेव्हा त्याचा चेहरा स्पष्ट दिसला. तो एकदम सामान्य माझ्यासारखा जिवंत माणसासारखा दिसत होता, घाबरलेला, चक्रावलेला. तो परत बोलला, हे कुठं घेऊन चालला आहेस तू मला? हॉस्पिटलमध्ये माझा इलाज पूर्ण झाला का? मी घाबरत घाबरत त्याला विचारलं, भाऊसाहेब, मला सांगण्यात आलं आहे की तुम्ही मरण पावला आहात. मी तर तुमच्या डेड बॉडीला म्हणजेच तुम्हाला तुमच्या गावी नेतोय. तिथेच तुमचा अंतिम संस्कार होणार होतं. काय? अरे पण मी तर जिवंत आहे. आणि काही पाणी वगैरे आहे का? खूप तहान लागली आहे मला, खूप गरम होत आहे. मी ॲम्ब्युलन्सच्या पुढच्या बाजूला गेलो आणि ड्रायव्हिंग सीटजवळ ठेवलेली बिस्लेरीची भरलेली बॉटल आणली. मी ती बाटली त्याला दिली. त्याने ती उघडली आणि पटापट पाणी प्यायला सुरुवात केली. अर्धी बाटली संपल्यावर त्याने त्यावर झाकण लावलं आणि ती बाटली खाली ठेवली. मी त्याला म्हणालो, भाऊसाहेब तुम्ही आराम करा, मी तुमच्या मुलाला फोन करतो. तोच तुमच्या मागून येत होता. तो काहीच बोलला नाही, फक्त माझ्याकडे बघत राहिला. मी लगेच त्याच्या मुलाला फोन लावला आणि सगळी गोष्ट सांगितली.
तो आश्चर्यचकित होऊन म्हणाला, काय बोलताय तुम्ही, हे कसं शक्य आहे? मी म्हणालो, तुमचे वडील माझ्यासमोर उठून बसले, तुम्ही लवकर या, ते खूप अस्वस्थ आहे. तो म्हणाला, ठीक आहे ठीक आहे, येतो लगेच. मी त्या माणसाला म्हणालो, भाऊसाहेब तुम्ही पुन्हा झोपा, तुमचा मुलगा लगेचच येतोय. इतकं सांगून मी ॲम्ब्युलन्सचे दरवाजे बंद केले. मी खिडकीतून पाहिलं, तो माणूस परत स्ट्रेचरवर जाऊन झोपला होता. थोड्याच वेळात मला बुलेटचा आवाज ऐकू आला. काही क्षणातच बुलेटवरून आलेला मुलगा ॲम्ब्युलन्ससमोर थांबला. तो म्हणाला, पप्पा कुठे आहेत, दाखवा मला. मी ॲम्ब्युलन्सचे दरवाजे उघडले. मी पाहिलं, तो माणूस आता स्ट्रेचरवर पांढऱ्या चादरीनं चेहरा झाकून झोपलेला होता. मी त्याला हाक मारली, भाऊसाहेब तुमचा मुलगा आलाय. पण त्याने काहीच उत्तर दिलं नाही. मी त्या मुलाकडे पाहिलं, तो आश्चर्याने फक्त माझ्याकडेच बघत राहिला. मी त्या मुलाला म्हणालो, फक्त एक मिनिट थांब. असं म्हणत मी ॲम्ब्युलन्समध्ये चढलो आणि स्ट्रेचरजवळ जाऊन त्या माणसाच्या चेहऱ्यावरचा कापड हटवलं आणि जे मी पाहिलं ते पाहून माझ्या तोंडून एक मोठी किंकाळी निघाली, कारण त्या माणसाचा चेहरा भयंकररित्या भाजलेला होता आणि काही क्षणापूर्वी तो अगदी सामान्य जिवंत माणसासारखा वाटत होता. त्याचा मुलगा रागाने ओरडला, तुझं डोकं ठिकाणावर आहे का? काहीतरी दारू वगैरे प्यायली आहेस का? माझे वडील आगीमध्ये जळाले होते आणि उपचारादरम्यान आजच दुपारी त्यांचा मृत्यू झाला. त्या माणसाच्या जळालेल्या चेहऱ्याकडे पाहून माझे डोळे विस्फारले गेले आणि भीतीने माझं अंग थरथरू लागलं. मी थरथरतच म्हटलं, भाऊ, मी देवाची शपथ घेऊन सांगतोय, तुझे वडील काही वेळापूर्वी उठले होते. ते माझ्यासमोर बसले होते. त्यांचा चेहरा अगदी नॉर्मल होता. त्यांनी मला पाणी मागितलं, मी दिलं आणि त्यांनी पाणी प्यायलं सुद्धा. तेव्हा त्या मुलाने स्ट्रेचरखाली पडलेल्या बाटलीकडे पाहिलं आणि म्हणाला, माझ्या वडिलांनी स्वतः पाणी प्यायलं म्हणतोयस? मी म्हणालो, हो, त्यांनीच पाणी प्यायलं. तेव्हा तो मुलगा त्या बाटलीकडे बोट दाखवत म्हणाला, जर त्यांनी पाणी प्यायलं असेल तर ही बाटली अजूनही पूर्ण भरलेली कशी आहे? मी त्या बाटलीकडे पाहिलं, ती बाटली अजूनही एकदम तुडुंब भरलेली होती. त्यानंतर तो मुलगा मला काय काय बोलत राहिला, पण माझं संपूर्ण लक्ष काही वेळापूर्वी माझ्यासोबत घडलेल्या घटनेकडेच होतं. मी त्याला सांगितलं, मी आता एकट्यानं ही ॲम्ब्युलन्स पुढे चालू शकत नाही. मग त्याने आपली बुलेट हॉटेलबाहेर लावली आणि माझ्यासोबत ॲम्ब्युलन्समध्ये बसला. त्यानंतर मी त्या मृतदेहाला घेऊन त्याच्या गावाकडे निघालो. संपूर्ण वाटेत माझं लक्ष सारखं त्या मागच्या स्ट्रेचरकडे जात होतं.
कुठं ती बॉडी परत उठून बसलेली तर नाही ना हे पाहण्यासाठी. त्या मुलाने मला सांगितलं की त्याच्या वडिलांनी स्वतःवर पेट्रोल ओतून आग लावली होती, ज्यामुळे त्याचं शरीर 80% भाजलेलं होतं आणि उपचारादरम्यान आज दुपारी त्यांचा मृत्यू झाला होता. त्या घटनेनंतर मी कधीही ॲम्ब्युलन्स चालवली नाही. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.